नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत तूळ राशीला 2025 वर्ष कसं जाणार आहे. आम्ही ज्या वेळेला अभ्यास करायचो कुंडलीचा, म्हणजे त्यावेळेला मुंबईमध्ये होतो आम्ही, डोंबिवलीमध्ये, त्यावेळेला 1995-96 साल होतं. त्यावेळी शरद उपाध्ये राशीचक्र हा कार्यक्रम करायचे आणि त्यावेळेला त्यांचा एक पात्री नाट्यप्रयोग म्हणता येईल त्याला, भरपूर चालला होता. आणि त्याच्यामध्ये शरद उपाध्ये यांची सगळ्यात आवडती रास म्हणजे तूळ रास होती. याला कारणही असंच आहे, तूळ रास राशीचा राशीस्वामी आहे शुक्र, त्यानंतर ती विषम रास आहे म्हणजे ती पुरुष रास आहे. आणि तरीसुद्धा ते म्हणायचे की तूळ रास ही बॅलेन्स्ड रास आहे आणि नेहमी पत्नी ही तूळ राशीसारखी असावी, कारण ती सर्व घरातील लोकांना, नातेवाईकांना व्यवस्थित सांभाळून घेते. का तर तूळ रास ही बॅलेन्स्ड रास आहे, कारण कोणाशी शक्यतो मतभेद तूळ राशीचे लोक ठेवत नाहीत, सगळ्यांना सांभाळून असतात. याचं कारण आहे तूळ राशीतला शुक्र हा कुंडलीमध्ये चांगला समजला जातो, कारण तो स्वराशीचा असतो. कारण अशी लोक बॅलेन्स्ड असतात, म्हणजे सर्व गोष्टींनी तोलून मापून अशा पद्धतीनं त्यांचं कार्यकाळ असतो. वळूया 2025 वर्ष कसं त्यांना जाणार आहे बघूया आपण. वर्षग्रहाचं ग्रहमान या ठिकाणी आपण मांडलेलं आहे. पहिल्यांदा आपण गुरुपासून सुरुवात करूया. तूळ रास सातवी रास आहे आपली. गुरु कितवा येतोय बघूया तूळ राशीला. आठवा गुरु सध्या वृषभ राशीमध्ये चालू आहे आणि आठवा गुरु तितकासा चांगला नसतो आणि शिवाय शुक्र आणि गुरु यांचं एकमेकांशी जमत नसल्यामुळे थोडा अनिष्ट असा हा अष्टम स्थानातला गुरु आहे. परंतु तो कुठेपर्यंत आहे? तो आहे 15 मे 2025 पर्यंत. म्हणजे 15 मे 2025 नंतर हा गुरु मिथुन राशीमध्ये नवव्या स्थानामध्ये त्यांच्या येत आहे आणि तो अत्यंत शुभ फलदायी असा आहे. तीर्थक्षेत्र गाठीभेटी चांगल्या होतील, फॉरेनला ज्यांची जायची इच्छा आहे ते जाऊ शकतील. त्यानंतर वैवाहिक जीवन, त्यानंतर स्वतःचं व्यक्तिमत्व विकास चांगल्या पद्धतीनं होईल. अध्यात्माच्या दृष्टिकोनातून हा भाग्यस्थानातला येणारा गुरु हा त्यांच्यासाठी, तूळ राशीच्या लोकांसाठी अत्यंत फलदायी आहे. शिवाय त्याच गुरुची दृष्टी पंचम स्थानावर सुद्धा त्यांच्या पडते, तूळ राशीच्या पंचम स्थानावरती. त्यामुळे संतती सुख त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. संततीचा योग त्यांना 15 मे 2025 नंतर तूळ राशीला नक्की आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये, विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा 15 मे नंतर गुरु हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला होतोय, त्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांना सुद्धा या काळामध्ये यश मिळायला हरकत नाही. नंतर आपण बघायचं आहे केतू आणि एक कन्या राशीमध्ये दिलेला आहे आणि सिंह राशीमध्ये दिलेला आहे. कन्या राशीतला केतू किती तारखेपर्यंत आहे बघूया आपण. 20 मे 2025 पर्यंत तो कन्या राशीमध्ये आहे. म्हणजे तूळ राशीला 12व्या स्थानामध्ये केतू येत आहे. तोपर्यंत खर्चाची ही जी बाब आहे, अनेक खर्च अचानकपणे येणे, ह्या गोष्टी त्यांच्या बाबतीमध्ये घडू शकतात. कुठून? 20 मे 25 पर्यंत. परंतु त्याच्यानंतर जेव्हा हा 20 मे नंतर 11व्या स्थानामध्ये केतू जाईल त्यावेळेला मात्र तो शुभ फलदायी लाभदायी असणार आहे. मित्रमंडळींची त्यांना चांगल्या पद्धतीनं सुख मिळेल, ओळखीनं त्यांची कामं चांगल्या पद्धतीनं होतील. ओव्हरऑल आपण जर बघायला गेलं तर गुरु आणि केतू, गुरु अष्टमात आहे आणि केतू हा 12व्या स्थानामध्ये आहे. तितकासा हे ग्रहमान केतू आणि गुरुचं तूळ राशीसाठी चांगला आहे असं आपण म्हणता येणार नाही. शनी कुंभ राशीमध्ये सध्या चालू आहे. तूळ राशीला 5व्या स्थानामध्ये शनी येतो. आपल्याला माहिती आहे तूळ राशीला शनी हा उच्चेचा असतो, उच्चेचा समजला जातो. म्हणूनच त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त सहनशक्ती अशा लोकांच्या मध्ये असते. त्यांना गर्व नक्कीच नसतो, परंतु त्यांची कुंडली मात्र पूर्ण बघावी लागते डिटेलमध्ये सांगण्यासाठी. परंतु कुंभ राशीचा शनी हा पंचम स्थानामध्ये त्यांच्या येत आहे आणि गुरुची दृष्टी ज्यावेळी पडणार आहे त्यावेळेला मात्र हा शनी ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे सध्याच्या बाबतीमध्ये जर कुंभ राशीमध्ये मे 29 मार्च 2025 पर्यंत तो कुंभ राशीमध्ये आहे आणि मागील गेले 2 वर्षापासून सुद्धा तो कुंभ राशीमध्येच आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना यश अत्यंत चिकाटी ठेवून अशा पद्धतीने मुलांना मिळतं आणि थोडीशी संतती होण्यासाठी वेळ होईल, परंतु जे होईल ते यश मात्र त्याच्यामधून चांगल्या पद्धतीनं तूळ राशीला मिळेल. परंतु जेव्हा हा शनी मीन राशीमध्ये ट्रान्सफर होईल, म्हणजे तो एप्रिल पासून साधारण तो ट्रान्सफर 6व्या स्थानामध्ये होत आहे. त्यामुळे शत्रूंचा थोडासा त्रास त्यांना उद्भवण्याची शक्यता आहे, परंतु गुरु आणि केतू हे दोन ग्रह पॉझिटिव्ह होत असल्यामुळे तितकासा त्रास शनीचा होणार नाही आणि शनी कधीच त्रास देत नाही तूळ राशीच्या लोकांना, कारण गर्व कधी ठेवत नाही आणि स्वतःची बढाया कधी मारत नाही. आता राहूचा आपण जर विचार करायला गेलो तर सहाव्या स्थानामध्ये राहूची युती येते. राहू आणि शनी आपण या ठिकाणी सहाव्यामध्ये आहे बघितलेला आहे. तर सध्याच्या घडीला तो मीन राशीमध्ये आहे आणि थोडे शत्रूची कारस्थाने या काळामध्ये वाढू शकतात, नको ते आजार मागे लागू शकतात, याची मात्र काळजी सध्या 20 मे पर्यंत घ्यायची आहे. बघूया काय होतंय. आणि तुमची जर रास तूळ असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि मित्रमंडळींचे सुद्धा असेल तरी सुद्धा त्यांना शेअर करायला हरकत नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला हरकत नाही. पुढची रास आपण वृश्चिक बघणार आहोत. तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता 9822119472 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला जन्म जन्मतारीख पाठवा. आम्ही तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून नक्की तुम्हाला यातून उत्तर देण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.